सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस, एकशे बावीस वर्षानंतर मोठे चंद्रग्रहण. तर या चंद्रग्रहणाचा प्रभाव हा बाराही राशींवर दिसून येणार आहे. सर्वाधिक जास्त फायदा तर या भाग्यवान राशीला होणार आहे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण एकशे बावीस वर्षांनी येणाऱ्या चंद्रग्रहणाबद्दल बोलणार आहोत. या दिवशी पूर्ण चंद्रग्रहण आहे आणि याचा बाराही राशींवर वेगवेगळ्या प्रकारचा प्रभाव हा दिसून येणार आहे. काहींना मोठे फायदे मिळतील तर काहींना थोडी सावधगिरी बाळगावी लागेल. चला तर एक एक राशीनुसार बघूया. सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप चांगला आहे. करिअरमध्ये संधी वाढतील, नोकरी किंवा व्यवसायात नवा मार्ग सापडेल, पैशांची आवक वाढेल, पण आरोग्याकडे थोडं लक्ष द्यायला हवं. जास्त कामाचा ताण नको. ग्रहण काळात गायत्री मंत्राचा जप करा, यामुळे मानसिक स्थैर्य तुम्हाला लाभेल. वृषभ रास. वृषभ राशींसाठी हा काळ थोडासा मिश्र आहे. काहींना आर्थिक लाभ होईल, पण घरात कुटुंबीय वाद होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत पोटाशी निगडीत त्रास होऊ शकतो. त्यामुळे या काळात संयमाने बोला आणि वाद टाळा. ग्रहणाच्या वेळी महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास आरोग्य चांगलं राहील. मिथुन रास. मिथुन राशीसाठी ग्रहणाचा काळ चांगल्या बातम्या घेऊन येतोय. नवे मित्र, नवी ओळख निर्माण होईल. शिक्षणात, करिअरमध्ये प्रगती होईल, पण पैशांचा जरा वापर जपून करा. अनावश्यक खर्च टाळा. ग्रहणानंतर स्नान करून दान केल्याने शुभफळ तुम्हाला मिळतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी या काळात थोडं जपून राहावं. मानसिक अस्वस्थता, ताण किंवा अनावश्यक चिंता वाढू शकते. कौटुंबिक वातावरणातही मतभेद संभवतात. पण याच काळात प्रार्थना आणि ध्यानाने तुम्ही शांत राहू शकतात. ग्रहण काळात हनुमान चालिसा किंवा रामरक्षा पाठ करणे खूप लाभदायी ठरेल. सिंहरास. सिंह राशीसाठी ग्रहण काही आव्हानं घेऊन आले. विशेषतः आरोग्य, कामाच्या बाबतीत अडथळे येऊ शकतात. पैशांबाबत निर्णय घेताना खूप सावधगिरी हवी. या काळात संयम खूप गरजेचा आहे. ग्रहणाच्या वेळी सूर्यमंत्र किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर संकट हलकी होतील. कन्या रास. कन्या राशीसाठी हा काळ शुभ मानला जातोय. कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल, पैशांची स्थिती सुधारेल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. पण आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. पोटाचे आजार वाढू शकतात. या काळात शिवपूजन केल्याने विशेष शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल. तूळ रास. तूळ राशीसाठी ग्रहणाचं फळ मिश्र आहे. काही गोष्टीत यश मिळेल, पण काही ठिकाणी अडचणीही येतील. मानसिक अस्वस्थ वाढू शकते. त्यामुळे ध्यान, प्रार्थना यात वेळ द्या. या काळात लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास घरातील आर्थिक स्थितीही सुधारेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी थोडं सावध राहणं गरजेचं आहे. नोकरीत किंवा व्यवसायात काही अडथळे येऊ शकतात. कुटुंबात छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होऊ शकतात. या काळात शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. ग्रहण काळात महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अडचणी या कमी होतील. धनुरास.
धनुराशीसाठी हा काळ खूप फायदेशीर आहे. नवी नोकरी, नवा व्यवसाय किंवा प्रवासाची संधी मिळेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होतील. कुटुंबामध्ये आनंदाचे क्षण येतील. या काळात विष्णू पूजन करा आणि विष्णू सहस्रनामाचा पाठ करा, जप करा. तुम्हाला चांगलं फळ मिळेल. मकर रास. मकर राशीला या काळात थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. कामाच्या ठिकाणी ताण वाढेल. सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्याकडेही तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. ग्रहणाच्या वेळी भगवान शंकरांच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करा. त्यामुळे तुमच्या कार्यातील, तुमच्या जीवनातील अडथळे हे कमी होतील. कुंभरास. कुंभ राशीमध्येच हे ग्रहण होत असल्यामुळे या राशीच्या लोकांवर याचा जास्त परिणाम होताना दिसून येईल. मानसिक ताण, अस्वस्थता वाढू शकते. निर्णय घेताना गोंधळ होईल. पण या काळात ध्यान, प्रार्थना आणि सतत मंत्रजप यामुळे मन स्थिर राहील. शिवपूजन करणं खूप फायदेशीर ठरेल. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी भावनिक होऊन निर्णय घेऊ नयेत. आर्थिक गुंतवणुकीत पावलं हे जरा जपून टाका. काही जुन्या गोष्टी या समोर येऊ शकतात. यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. या काळात विष्णू किंवा कृष्ण पूजन करा. ग्रहण काळात गीतेचं पठण करणं हे तुम्हाला अतिशय लाभदायक ठरू शकते. तर मित्रांनो, हा होता एकशे बावीस वर्षांनी येणाऱ्या चंद्रग्रहणाचा प्रत्येक राशीवर होणारा प्रभाव. ज्यांना फायदा आहे त्यांनी या काळाचा योग्य सदुपयोग नक्कीच करावा आणि ज्यांना आव्हाने आहेत त्यांनी प्रार्थना, मंत्रजप, ध्यानधारणा, दानधर्म या गोष्टींनी त्याचा परिणाम हलका करावा. यातील तुमची रास कोणती आणि तुम्हाला याबाबत काय अनुभव आला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंतही ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.